नमस्कार, VASAI VIKAS LIVE चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा. धन्यवाद.
करून काढायची. त्याच्यावर काय आता शंख मिळाला तर शंख फुकू ना आपण, काय करायचं निशाणी? अरे आता सोशल मीडिया एवढा स्ट्रॉंग आहे, सोशल मीडियावर एवढा स्ट्रॉंग आहे त्या पाड्या पाड्यामध्ये, त्यामुळे ती निशाणी पोचवण्याचं काम जी काही 4-5 तारखेला निशाणी मिळेल, अगदी 15 दिवस आपल्याला मिळतं, 10 दिवस, त्याच्यात ते काम आपल्याला जोरात करायला लागेल. बाकी निशाणीचं चिटिंग करून जर कोण काय आणखीन फ्रॉड केला तर त्याच्याबद्दल आपण काय बोलू शकत नाही. आपल्याला नाही शेती शंख, नाही शंख तर बासरी, नाही बासरी तर तुतारी, काहीतरी वाजव. त्याची चिंता करू नका तुम्ही. मिळेल त्या निशाणीवर लढायचे आपल्याला. काय नाही, बारकी बारकी एका दिवसात स्टिकर तयार करून आपल्या गाडीवर मोटरसायकलवर लावायला, पोचवायला काय जाते. बाकी सगळ्यांना मेसेज येतील ते व्हॉट्सअपवर तुम्ही फॉरवर्ड करत राहा किंवा सोशल मीडियाचा उपयोग जास्तीत जास्त करा. सोशल मीडिया तुम्हाला आपल्या पक्षाचं काय आलं, आपल्या उमेदवाराचं काय आलं, काही आलं, कामाबद्दल काय आलं, जे आपल्या पक्षाचं येईल ते तुमच्या फोन बुकमध्ये असलेल्या प्रत्येक नंबरला पाठवा आणि सगळ्यांना विनंती करा का तुम्ही पण पुढे पाठवा. मग प्रत्येकाने तुम्ही एकाला पाठवला, त्यांनी पुढच्याला पाठवला, त्यांनी पुढच्याला पाठवला, खूप लवकर आपण पोहोचू. तर सोशल मीडियाचा पण वापर अगदी मजबूतपणे करा, एवढीच विनंती. निशाणी येईल ती, निशाणीवर किंवा ह्याच्यावर काय नाही, आपल्याला त्याच्यावर अवलंबून राहता येणार नाही. लक्षात आलं तुम्ही? पूरे जिले के कार्यकर्ता थे, लड़ने का जोर में थे, लग जाओ काम पे.
याच्या अगोदर पण असे मेळावे आयोजित करण्यात आलेला सर आणि आता
चालूच आहेत मेळावे वेगवेगळ्या ठिकाणी, वेगवेगळ्या लोकांची बोलणं. कुठे मी जातो, कुठे राजू पाटील, कुठे क्षितिज ठाकूर, कुठे बळीराम जाधव, कुठे राजेश पाटील, कुठे निमकरताई, कुठे स्थानिक नेते आहेत, सगळेच स्थानिक लेवलला फिरणं चालू आहे, बोलणं चालू आहे. जव्हार मोखाड्याला झालं, पालघर तालुक्यात झाली, मेळावे चालूच आहेत.
आपुलकीने वाट बघतोय विरोधी, कधी तुम्ही तुमचा उमेदवार घोषित करणार त्याबद्दल काय?
आपुलकीने मी आज सांगितलं ना का मला नाव डिक्लेअर करायला लावणं माझी अडचण करतात तुम्ही. सगळ्या उमेदवारांनी एकत्र येऊन एक नाव द्या, माझं ते नाव, मला हा माझा तो माझा असं करायचं नाही. सगळे जे इच्छुक आहेत, 8-10 इच्छुक आमचे नावावरती तुम्ही ऐकले असतील, 8-10 इच्छुक झालेले आहेत. म्हणजे कोणी नाव सजेस्ट केलं, इच्छुक आहे तसं नाही, त्यांची नावं दिली का हा चांगला पडेल, तो चांगला पडेल, आता याला संधी द्या, आता त्याला संधी द्या. त्यामुळे 8-10 जण उद्याला येणार आहेत. मी आमचे तिन्ही आमदार राजीव पाटील, बळीराम जाधव, निमकर, सगळे एकत्र, निमकर मॅडम, अच्छा, आम्ही सगळे दुसरे उमेदवार सगळे एकत्र बसून एकमत होते का एवढं बघू.
इस बार क्या उम्मीदवार कोई युवा होगा, कोई अलग होगा, कुछ संकेत मिल सकते हैं?
युवा, सीनियर, ऐसा कुछ हमारे में नहीं. जो लोगों के साथ है वो हमारा उम्मीदवार है.
आपण चिन्हाबद्दल कार्यकर्त्यांनी प्रश्न विचारला की मागच्या वेळेस आपलं चिन्ह सीज झालं होतं, यावेळेस अशी परिस्थिती उद्भवली तर आपण
झाली तर आम्ही भोंगा घेऊ, शंख घेऊ, बासरी घेऊ, आणखीन कोणती घेऊ.
आता सर्व कार्यकर्त्यांना आमदार हितेंद्र ठाकूर यांनी मार्गदर्शन केलेलं आहे. काय म्हणाल, कशी रणनीती असेल आपली?
खरं म्हणजे पालघर जिल्हा हा आदिवासी बहुल जिल्हा आणि 2014ला या पालघर जिल्ह्याची निर्मिती जेव्हा झाली त्याच्यामध्ये अभिप्रेत असं होतं की पालघर जिल्ह्यातला जो आदिवासी भाग आहे, ज्या आदिवासी भागामध्ये राहणारे जे लोक आहेत त्याच्यामध्ये सर्व जाती धर्माचे लोक आहेत, तर ह्या ठिकाणी चांगला विकास झाला पाहिजे आणि तिथे सरकारी यंत्रणा लवकर पोचली पाहिजे, या अनुषंगाने त्या जिल्ह्याची निर्मिती झाली. परंतु दुर्दैवाने ह्या मागच्या 10 वर्षामध्ये ह्या पालघर लोकसभा निवडणुकीच्या क्षेत्रामध्ये कुठल्याही प्रकारचा आमूलाग्र बदल झालेला नाही. 2009ला जेव्हा आमचे खासदार आदरणीय बळीराम जाधव साहेब जेव्हा खासदार होते तेव्हा त्यांच्या माध्यमातून इथे रेल्वे चालू केली गेली. वसई तालुक्यामध्ये जो निर्माण होणारा गॅस आहे तो परराज्यामध्ये जायचं, इंडस्ट्रीसाठी वापरला जायचा, तर तो गॅस वसईकरांना घरोघरी नळाद्वारे मिळण्याच्या दृष्टिकोनातून ती अंमलबजावणी केली. आणि एक खासदार काय करू शकतो याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे बळीराम जाधव आणि त्याच्यामागे आप्पा यांची जी असलेली खंबीर ताकद आणि खंब नेतृत्व, एक हाती नेतृत्व का जे सर्वांना विकासाच्या दृष्टिकोनात घेऊन चालतात, त्याच्यामुळे शक्य झाले.
करोडो रुपयांची कामं बळीराम जाधव यांच्या माध्यमातून आपल्या मतदारसंघात झालेली होती. उमेश नाईकांनी आता उल्लेख केला त्याप्रमाणे पाईपद्वारे गॅस असेल, रेल्वेच्या बऱ्याचशा समस्या असतील. निमित्त माजी खासदार बळीराम जाधव, आमदार राजेश पाटील, जिल्हा परिषद सदस्य विष्णू कडव मदत झालेली होती. परंतु 2014 ते 2024.